हाय, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, आपण खूप दिवसातनं भेटतोय आणि मध्ये मी बरेच दिवस ब्लॉग वगैरे काही शूट केले नाहीत, कारण माझं जे सेल्फी स्टिक होतं तर ते मी जेव्हा दिवाळीला मम्मीकडे गेलेली तर तेव्हा ते तिकडे राहिलेलं आणि त्यानंतर बाळाचं स्कूलमध्ये गॅदरिंग वगैरे त्याची तयारी आणि मी PTA member असल्यामुळे मला जास्त स्कूलमध्येच थांबावं लागत होतं, त्यामुळे मला जास्त ब्लॉग वगैरे शूट करायला जमत नव्हतं. आता 2च दिवस झाले बाळाची गॅदरिंग वगैरे झाली आहे आणि आता जरा मी निवांत आहे, त्यामुळे म्हटलं आता आपण शूट करावा. सगळं दिवाळी वगैरे सगळं झालेलं आहे, मुलांचे स्कूल वगैरे चालू झाली आहे रेग्युलर आणि सगळेजण बिझी झालेत, सर्वांचं शेड्यूल बिझी झालेलं आहे. जे मध्ये रिलॅक्स होते दिवाळीमध्ये, काही सुट्ट्या वगैरे होत्या, कोणी गावी वगैरे गेलं होतं, तर आता सगळे आलेले आहेत आणि प्रत्येकाचं जास्त त्याचं रुटीन पहिल्यापासून सुरू झालेलं आहे. आणि फ्रेंड्स, आमचं देखील तसंच झालेलं, त्यामुळे मी माझं शेड्यूल एकदम बिझी होतं, मला अजिबात ब्लॉग वगैरे शूट करायला काहीच वेळ नव्हता. आणि बरेच लोकांनी मला विचारलं, काहींनी कॉल केले, काहींनी मेसेजेस केले, काहींनी मला इंस्टाग्रामद्वारे विचारलं, तर काहींनी फेसबुक, काहींनी व्हॉट्सअपला, काहींनी पर्सनली मला कॉल केले. काही लोकांचे मला कॉल रिसीव्ह करायला जमलं नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. आणि काही लोकांना मी रिप्लाय देखील दिला, काहींनी काय आपलं चॅनलवर यूट्यूबच्या काही व्हिडिओ मेसेजेस वगैरे केले त्याला, का तुम्ही का आता व्हिडिओ वगैरे बनवत नाही, काही प्रॉब्लेम आहेत का, तुमची तब्येत वगैरे बरी नाही आहे का, काही तुमचं प्रॉब्लेम झाला आहे का. तर मित्रांनो, असं काहीही नाही, आम्ही सगळे एकदम ओके आहोत आणि सगळे एकदम मस्त आनंदात आहे. फक्त विषय एवढाच होता की मला वेळ नव्हता <laughs> आणि काहीतरी कारणं असतात, काही कामं असतात आणि त्यामुळे मला वेळ नव्हता भेटत. सो आत्ता मला भरपूर टाईम आहे आणि इथून पुढे मला जसा वेळ भेटेल तसं मी नक्की ब्लॉग वगैरे शूट करत जाईल. आणि मी आधीच सांगितलेलं, बाबू व्यवस्थित पुसते, सगळीकडनं पुस अशी पावडर. आणि मी आधीच सांगितलेलं की मला जसा वेळ भेटेल तसं मी ब्लॉग शूट करणार आहे, कारण आपलं काय हा बिझनेस वगैरे असं काही नाही आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं, कारण मी काय रेग्युलर मला जसं करता येईल तसं मी माझं काम बघून, माझी फॅमिली बघून, बाळाला पूर्ण वेळ देऊन ह्या सगळ्या गोष्टी करून मी ब्लॉग करणार आहे. हे मी आधीच सांगितलेलं, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते मी, मला जसं वेळ भेटेल, जसा टाईम भेटेल तसं, कारण मला आवड आहे म्हणून मी ही ब्लॉग वगैरे बनवते आहे. कारण मला तुमच्यापर्यंत काहीतरी नवीन घेऊन यायला आवडतं, गावचं काहीतरी गोष्टी नाही का, गावचं वातावरण, आमचं गावचं घर असेल, गावच्या घराचा पाठीमागचा परिसर असेल. प्रियांश तर ह्या सर्व गोष्टी असतात, मला हे तुम्हाला दाखवायला आवडतात. आणि महत्त्वाचं म्हणजे मम्मींच्या रेसिपी गावाकडच्या, आणि आम्ही आहोत जुन्नरचे, त्यामुळे मग जुन्नरच्या साईडचं जेवण, ह्या अशा गोष्टी लोकांपर्यंत मला फक्त पोचवायच्या आहेत, घेऊन यायच्यात, त्यामुळे मी ही ब्लॉग वगैरे शूट करत असते. अशा बारीक सारीक बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या मी तुम्हाला नेहमी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगत असते. आणि आपल्याला जसा इथून पुढे देखील जसं वेळ असेल, बाकी सर्व कामं बघून, बाकीच्या सर्व गोष्टी बघून मी ब्लॉग वगैरे शूट करत जाईल. आणि खरंच मनापासून thank you. खूप लोकांनी, खरंच खूप लोकांनी मला विचारलं तर तुमचे ब्लॉग छान होते, आम्हाला आवडायचे, तुम्ही का एवढा दिवस ब्लॉग बनवत नाही आहेत. मला खरंच खूप बरं वाटलं. असंच प्रेम करत राहा. आणि मी आधीच सांगितलं, यूट्यूबचे सगळे जे मेंबर आहेत ते आपली सर्व फॅमिली आहे. आणि यूट्यूबची फॅमिली असल्याने मी सर्वांना ज्या सर्व गोष्टी असतात त्या सांगत जाते, कारण ते देखील आपले एक काळजीपूर्वक विचारपूस करत असतात, त्यामुळे मी हे सर्व त्यांना सांगते. तर फ्रेंड्स, आपण खूप दिवसानंतर भेटतोय आणि काही कारणानुसार मला ब्लॉग शूट करता आला नाही, तर त्याबद्दल खरंच I am sorry. मला खूप जणांनी विचारलं, ताई तुमचे ब्लॉग का येत नाही आहेत, तुमचे ब्लॉग बघायला आम्हाला आवडायचे. मी आधीचे जे ब्लॉग टाकलेले आहेत आपल्या चॅनलवर, तर तिथे बरेच लोकांनी मेसेजेस केले. खरंच बरं वाटलं मला, एवढे लोक प्रेम करतात आपल्यावर, ते बघून खरंच बरं वाटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं, मला जसं वेळ भेटेल तसं मी ब्लॉग शूट करत जाणार आहे. कारण आपल्याला काय हे ब्लॉग रोज केलंच पाहिजे असं काही नाही आहे. मला एक आवड आहे आणि आधीपासून मला गावाकडचं वातावरण आवडतं, तिकडचं नाही का छान छान छोट्या मोठ्या गोष्टी मला शूट करायला आवडतात. मग मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं का बरेच माझे फ्रेंड्स लोकं वगैरे सर्वांनी मला सजेस्ट केलेलं, तुला आवड आहे तर मग तू चॅनल का ओपन करत नाही. त्यामुळे मी चॅनल ओपन केलं आहे. आणि अजून बरंचसं मला ते चॅनलचं जास्त काही माहिती नाही आहे, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. आणि मला एक आवड असल्यामुळे मी व्हिडिओ शूट करते. आणि खरंच मला बरं वाटलं का तुम्हाला सर्वांना ते व्हिडिओज बघायला आवडतात आणि तुम्ही खूप छान प्रकारे मला प्रतिसाद देताय. आणि बरेचसे जण माझी विचारपूस करतायत, काही लोकं मला भेटलेत पण का तुम्ही का ब्लॉग शूट करत नाही आहात, तुमचे ब्लॉग छान असतात, तुम्ही ब्लॉग शूट करत जा. सो तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातीर, प्रेमाखातीर आजचा हा ब्लॉग मी शूट करते. आणि ब्लॉग मला वेळ नव्हता भेटत, कारण बाळाची स्कूल पण होती, त्याची गॅदरिंग पण होती. आता 2च दिवस झाले त्याची गॅदरिंग झालेली आणि आता कुठेतरी मी एकदम रिलॅक्स झाली आहे, त्याची गॅदरिंग वगैरे संपली आहे. आणि त्याच्या स्कूलमध्ये त्याच्या क्लासची मी PTA member असल्याने मला स्कूलला जावं लागत होतं. आणि काही मिस त्याच्या प्रियूच्या मिस आहेत, तर त्यांच्या काही एक्झाम वगैरे होत्या, त्यामुळे त्यांनाही वेळ भेटत नव्हता. तर 2-3 तास मला त्याच्या क्लासवर थांबायला लागायचं आणि तिकडनं घरी यायला मला 1-1.5 तरी वाजायचे. आणि तिथून पुढे मग राहिलेली घरातली बाकीची कामं व अदर काही माझ्या गोष्टी असतील त्या, त्यामुळे मला वेळ भेटत नव्हता. आणि आता मी कुठेतरी एकदम रिलॅक्स झाली आहे आणि मला भारी वाटतंय आता.
सो म्हटलं आजला आपण चला ब्लॉग शूट करूयात. आणि आजला बाळ पण घरीच आहे आणि त्याची गॅदरिंगला त्याचे 3 डान्स होते. 2 दिवस गॅदरिंग होती. पहिल्या दिवशी एक डान्स होता आणि दुसऱ्या दिवशी 2 डान्स होते. ते व्हिडिओज आले तर मी नक्की तुमच्यासोबत ते व्हिडिओ शेअर करेल. आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो का त्याने खूप छान डान्स केला आहे. तुम्ही पण बघा, तुम्हालाही आवडेल. आणि बरेच जणांनी प्रियूला बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये आणि ज्या लोकांनी बघितलेलं नाही आहे सो त्यांनी पाठीमागचे आपले ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला तो दिसेल. आणि मी जेव्हा तुम्हाला त्याचे डान्स शेअर करेल ते तुम्हाला ओळखेल की हा प्रियू आहे म्हणून. सो बाकी तुमचं काय चाललं आहे, कसे आहात तुम्ही? तुम्ही एवढ्या दिवसामध्ये तुमचे दिवस कसे गेले, एवढ्या दिवस आपण भेटलो नाहीत, बोललो नाहीत, तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपले ब्लॉग जास्तीत जास्त बघत जा. इथून पुढे मी 2 दिवसाने किंवा मी ब्लॉग मी टाकत जाईल. तर इथून पुढे मी कमेंट्स करणार नाही की मी रोज ब्लॉग बनवत जाईल, कारण कसं असतं वेळेअभावी मला कधी वेळ भेटतो नाही भेटत, कधी बाकीच्या अदर काही गोष्टी असतात. सो मला जसं वेळ भेटेल तसे मी ब्लॉग आपल्यासोबत शेअर करत जाईल. आणि तुम्हाला 1-2 दिवसाने तरी मी तुम्हाला नक्की भेटत जाईल. आणि मित्रांनो, तुम्ही कसे आहात, तुम्ही कुठून माझे ब्लॉग बघताय मला नक्की कमेंट्स करून सांगा. मी प्रत्येकाच्या कमेंट्सला रिप्लाय देते आहे आणि इथून पुढे पण देत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही माझ्या रेसिपीजला पण चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आहे, रिस्पॉन्स केला आहे. सो खूप लोकांना आपल्या रेसिपी पण आवडतात, गावाकडचं जेवण आवडतं, मम्मींच्या हातच्या छान छान रेसिपी आवडतात. आणि बहुतेक मम्मींच्या हातची जी गावाकडची शेंगोळीची रेसिपी आहे तर आपल्या प्रत्येक ब्लॉगपेक्षा म्हणजे जेवढे आपले ब्लॉग झाले 40-45 काहीतरी झालेत, तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त लाईक, कमेंट्स आणि शेअर फक्त त्या एक रेसिपीला आहे, शेंगोळीची रेसिपी. सो तुम्हाला असेच मम्मींच्या हातच्या छान छान रेसिपी बघायच्या असतील तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. मी गावाकडच्या अशा रेसिपी तुम्हाला नक्की दाखवत जाईल. आणि आपले ब्लॉग काही स्पेशली कोणत्या एका विषयावर नाही आहेत, ऑल आहे. मी जर कुठे गेली फिरायला तर तिकडचे आहेत, काही बाळाच्या स्कूलचे असेल, काही घरगुती असेल किंवा अदर काही विषय असतील, असे प्रत्येक ऑल याचे आहेत. असं एका कोणत्या तरी विषयावर नाही का फक्त रेसिपीचेच ब्लॉग मी टाकते, असं काहीही नाही आहे. जे आपलं रेग्युलर दैनंदिन जीवन आहे तेच, मी वेगळं काही त्याच्यासाठी करत नाही. मी आपलं घरात जे आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न करते. आपलं सगळं सर्व ब्लॉग हे असेच आहेत. आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा एवढ्या दिवस कुणी कुणी आम्हाला मिस केलं, मला नक्की खाली कमेंट्स करून सांगा. आणि मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगत असते का मी जुन्नरची पिंपळगाव हे माझं गाव आहे आणि आम्ही राहायला नारायणगावमध्ये आहोत. माझं माहेर पिंपरखेड आहे आणि माझ्या सासरचं माझं आडनाव लोखंडे आहे आणि पिंपरखेडचं दाभाडे आहे. हे मी याच्यासाठी सांगते कारण बहुतेक जण आपले काही ब्लॉग आत्तापासूनच सुरुवात करतात बघायला, तर काही लोकांनी आधीपासून बघितलेले असतात. जे नवीन लोक आहेत, जे आपले नवीन आपले ब्लॉग आत्तापासून काही लोक बघतायत, तर त्यांच्यासाठी हे मी सांगतीये. तर मित्रांनो, आपल्या ज्या लोकांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर त्यांनी नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि अजून मी कसे ब्लॉग बनवले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं, तुम्हाला अजून कसे ब्लॉग बघायला आवडतील आपले, मला नक्की कमेंट्स करून सांगा. मी नक्की 100% प्रयत्न करेल तसे ब्लॉग करण्याचा. सो चला मित्रांनो, भेटू आपण इथून पुढे अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, see you, take care आणि आपली काळजी घ्या आणि असे छान मस्त आनंदात राहा. तर चला, bye bye, see you, take care.